या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे आपल्या हो। शेतीवाला भाव नाही आपल्याला कर्जमाफी नाही आपल्याला पीक मात्र एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरून द्यायचं आहे आपल्याला निवडणुकीत सांगण्यात आलं तुमची कर्जमाफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्जमाफी दिली नाही मात्र एकतीस तारखेच्या आत पूर्ण कर्ज भरून या सांगितलं केंद्र सरकारनं मागच्या चार दिवसापूर्वी खासदाराच्या पगारामध्ये चोवीस टक्क्याचा वाढ केलाय चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे एका ला चो लाखाला चोवीस हजार रुपये आता खासदाराला जास्त मिळणार आहे अण्णा खासदाराला एका लाखाला रुपये वाढवले कशाला माहितीये का कशाला म्हणा आमचा शेतकरी एकाला केला शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला हा खासदार येणार घेऊन येणार त्या शेतकऱ्याच्या थडग्यापासून येऊन उभं राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टळूवरच लोरी खाणार त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार वाढून दिला पगार कसा वाढवला तात्या यावर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधीपासून बसून वाढवणारा माहिती का मागच्या दोन वर्षीपासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन बी लागू करणार आहे भत्ता बी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या भाव नाही आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या शेतकऱ्यांनी कर्ज भरा म्हणतो